नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि प्रत्येक आईवडिलांना वाटतं की ते छान स्कूलमध्ये जावं, छान मोठे व्हावं, त्यांना छान स्टेज करेज यावं. जेव्हा मुलांना स्टेजवर बोलण्याची वेळ येते, काही मुलं घाबरतात, काही लाजाळू असतात, काहींचे पाय थरथर कापतात. ह्या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत, जे की मोठ्यांनासुद्धा होतं. मुलं जे काही पाठ केलेलं असतं ते सगळं विसरून जातात समोरची गर्दी पाहून, जो की ऑडियन्स बसलेला असतं. काय बोलावं ते कळत नाही. यालाच स्टेज फिअर म्हणतात. मुळात स्टेज फिअर म्हणजे काय? स्टेजवर गेल्यानंतर अरे मी आता कसं काय बोलू, एवढे लोक बसलेत, सगळे माझ्याकडे बघतायत, माझं काही चुकलं तर मला हसतील, आणि असे असंख्य प्रश्न वेगवेगळे मुलांच्या मनात सुरू होतात आणि त्यांचा कॉन्फिडन्सच लूज होतो. आपली मुलं घाबरतात आणि बोलताना अडखळतात आणि असं झाल्यामुळे मुलांचा जो स्टेज करेज असतो तोच संपून जातो. मग मुलं कधीच स्टेजवर जाण्यासाठी विचार करत नाहीत. म्हणून स्टेजवर जाण्यासाठी अगोदर मुलांना समजून सांगितलं पाहिजे की स्टेज फिअर म्हणजे नेमकं काय, कशामुळं आपण स्टेजवर बोलू शकत नाही आणि आपण ते घालवण्यासाठी स्टेजवर नीट बोलण्यासाठी नेमकं काय करायचं, मुलांना कसं समजून सांगायचं, तेच आपण आज या व्हिडिओतून बघणार आहोत. जेव्हा मुलं मोठी होत जातात तेव्हा आपल्या घरामध्ये त्यांच्या फ्रेंडसोबत बोलते वेळेस छान पूर्ण कॉन्फिडन्सने बोलतात. त्यांना काहीही बोलायला सांगा, ते अगदी सहज बोलून जातात. पण जेव्हा स्टेजवर बोलण्याची वेळ येते तेव्हा मात्र मुलं कॉन्फिडन्सपणे बोलू शकत नाहीत. म्हणून मी अशा काही ट्रिक्स सांगणार आहे, त्यामुळं आपली मुलं छान न घाबरता कॉन्फिडन्सपणे पूर्ण बोलू शकतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्टेज डेअरिंग वाढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मुलांना आपण स्कूलमध्ये पाठवतो, तिथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात, तेव्हा तो चान्स नाही सोडायचा. कारण खरी सुरुवात तर इथूनच होत असते, अगदी लहानापासून. आपल्या वर्गात जेव्हा शिक्षक आपल्याला एखादा क्वेश्चन विचारतात तेव्हा उभं राहून छान प्रश्नांचं उत्तर देण्यापासूनच आपली खरी सुरुवात होत असते. म्हणून वर्गात उभं राहून उत्तर देण्याचा चान्स कधी सोडू नका असं मुलांना वारंवार सांगा. असं केल्याने मुलांचा आत्मविश्वास खूप वाढतो. स्टेजवर बोलण्याची खरी सुरुवात इथूनच सुरू होते. त्यांना वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला सांगा. जसं मुलांची स्टेजवर जाण्याची वेळ येते, बोलण्याची वेळ येते, मुलांच्या नावाची अनाऊन्समेंट होते, सगळ्यात जास्त तर मुलं तेव्हाच घाबरतात. मुलांना असं समजून सांगा की जेव्हा स्टेजवर जाता लगेच बोलायला सुरुवात करू नका. थोडा वेळ तिथे थांबायला सांगा, जास्त नाही, 1-2 सेकंद थांबा. समोर जे बसलेल्या ऑडियन्सकडे बघा, एक नजर सगळीकडे टाका व आपल्या हाताने माईकला ॲडजस्ट करायला सांगा. त्यानंतर आणि बोलायला सुरुवात करा. असं केल्याने काय होतं तर समोरच्या लोकांची थोडीशी भीती कमी वाटायला लागते. त्या जागेवर मुलं व्यवस्थित थांबतात आणि जे काही बोलायचं आहे ते विसरत नाहीत. जे काही बोलायचं आहे ते छान बोलतात. दुसरी गोष्ट म्हणजे बोलायला सुरुवात केल्यावर काही जणांचे पाय थरथर कापतात, काहींना घाम येतो, धडधड वाढतच जाते. पण हे सगळं तुमच्यासोबत काय होतंय ते समोरच्या प्रेक्षकांना काहीच कळत नाही. समोरचा जो व्यक्ती असतो तो फक्त तुम्हाला बघत असतो. हे मुलांना नीट समजून सांगा की तुला जे काही होतंय ते दुसऱ्यांना अजिबात काही कळत नाही. जे होतंय ते होऊ दे, तू दुर्लक्ष कर. मुलं जे बोलणार आहेत त्यांना काय बोलायचं आहे यावर लक्ष ठेवून बोला असं सांगा. कारण मुलं बोलताना घाबरतात तेव्हा काही जण त्याच्याकडे लक्ष देतात, घाम पुसतात, खाली बघतात, इकडे तिकडे बघतात. त्यामुळे त्यांच्या मनात वेगवेगळे विचार यायला लागतात. जे बोलायचं असतं नेमकं तेच विसरून जातात, म्हणून ते अडखळतात. प्रॅक्टिस तर सर्वांनीच केलेली असते, पण या सगळ्या गोष्टी घडतात त्यामुळे ते अडखळतात. त्यामुळे मुलांना सांगा, जे पाठ केलात तेच आपल्याला वर जाऊन बोलायचं आहे. वर जाऊन बस, बाकी कुठेच लक्ष देऊ नको, जे होतंय ते होऊ दे. हे जर विचार मुलांना छान समजून सांगितलात तर तुमची मुलं कधीच घाबरत नाहीत. दुसरी गोष्ट, पहिले 1 मिनिट तुम्ही जे पाठ केलात ते नीट बोलून गेलात ना, त्यानंतर कितीही वेळ असू दे आरामात स्टेजवर छान बोलू शकता. एकदा जर मुलांना समजलं की मी न अडखळता छान स्टेजवर छान बोलू शकतो, तेव्हा मुलांचा कॉन्फिडन्स आपोआप वाढत जातो आणि आपली मुलं एक दिवस न अडखळता छान स्टेजवर बोलू शकतात.
तरी समजा बोलताना अडखळलो, काही सुचतच नाही असं होतं. कधी कधी मुलं खूप प्रॅक्टिस केलेली असूनसुद्धा विसरतात, सुचतच नाही की काय बोलायचं, गर्दीकडे पाहून घाबरतात. कधी कधी असं होतं की एका शब्दामुळे अडखळतात आणि तिथेच थांबतात, तो शब्दच सुचत नाही, पुढे काही बोलतच नाही. तर असं मुलांना खूपदा होत असतं. असं झालं तर बॅकअप प्लॅन असू द्या. आणि तो कसं करायचा, म्हणजे त्यावेळी काय करायचं, एक क्वेश्चन, त्याची प्लॅनिंग मुलांना अगोदरच सांगायला पाहिजे. घरी प्रॅक्टिस करतानाच तो क्वेश्चन आठवण ठेवायचा. तुमचं काय टॉपिक आहे त्यानुसार एखादा क्वेश्चन, आणि कदाचित तुम्ही ब्लँक झालात अचानक, तो क्वेश्चन विचारायचा आणि त्याचं आन्सर येईल. या सगळ्यामध्ये तुम्हाला थोडासा टाईम भेटेल जे विसरलाय ते आठवायला, आणि त्यामुळे तुमचं टेन्शन कमी होईल, रिलॅक्स व्हाल. तुम्हाला जे टेन्शन आलेलं असतं त्यामुळं 50% टेन्शन कमी झालेलं असतं. हे करून बघा. म्हणून बॅकअप प्लॅन हा खूप महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना हे वारंवार सांगा, अपयश आलं तर हार मानू नका, ट्राय करा, एकदा दोनदा बोलून तर बघा आणि मग बघा तुमच्या मुलासारखं कुणीच बोलू शकत नाही. म्हणून कधीही स्टेजवर जाऊन बोलण्याची एकही संधी सोडू नका. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.